राज्य शासनातर्फे धर्मवीर आनंद दिघे महाराष्ट्र ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळ स्थापना करण्यात आली आहे. ऑटो रिक्षा परवानाधारक, ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालकांसाठी सामाजिक सुरक्षा आणि कल्याणकारी योजनेअंतर्गत जीवन विमा, अपंगत्व जीवन योजना, आरोग्यविषयक लाभ, कर्तव्यावर असताना दुखापत झाल्यास पन्नास हजारांपर्यंत अर्थसहाय्य योजना, पाल्यांच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना, कामगार कौशल्यवृद्धी योजना, पासष्ट वर्षावरील ऑटो रिक्षा मीटर टॅक्सी परवानाधारक यांना नियुक्त निवृत्ती सन्मान योजनेअंतर्गत सानुग्रह अनुदान, नवीन ऑटो रिक्षा मीटर टॅक्सी खरेदी, गृह खरेदीसाठी घेण्यात येणारे कर्ज इत्यादी ऑटो रिक्षा परवानाधारक, ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालकांसाठी केंद्र शासन आणि राज्य शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध कल्याणकारी योजना राबविणे, मंडळाच्या कल्याणकारी निधीचे विनियोजन व व्यवस्थापन करणे इत्यादी मंडळाचे उद्दिष्ट आहे. मंडळाच्या योजनांच्या लाभांसाठी ऑटो रिक्षा परवानाधारक, ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालकांनी मंडळाकडे नोंदणी करणे आवश्यक आहे. जिल्ह्यातील परिवहन कार्यालयामार्फत याबाबतची नोंदणी प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. नोंदणीकृत चालकांना लाभ देण्यासाठी मंडळाच्या जिल्ह्यातील कार्यालयाकडून ओळखपत्र जारी करण्यात जारी करण्यात येणार आहे. मंडळाचा सभासद होण्यासाठी अर्जदाराने राज्यामध्ये नोंदणी असलेल्या ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी अनुज्ञप्ती बॅज धारण केले असणे बंधनकारक राहील. पात्र अर्जदारांना कुटुंबातील व्यक्ती मंडळाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी पात्र असतील. तथापि कुटुंबातील सदस्य संख्या ही मुले मिळून चार पर्यंत मर्यादित राहणार आहे. सभासद सलग एक वर्षापेक्षा जास्त काळ मंडळांची वर्गणी अथवा मंडळींनी वर्गणी अथवा मंडळींनी विहित केलेली इतर रक्कम मंडळाकडे अदा करणार नाही. अशा सभासदाचे सभासदत्व सुनावणीची एक संधी देऊन रद्द करण्यात येणार आहे. परवानाधारक अपंग झाल्यास तो परवानाधारक देखील कल्याणकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. परवानाधारकांचा मृत्यू झाल्यास त्यांची अनुज्ञप्ती त्यांच्या कायदेशीर वारसासह हस्तांतरित करण्यात येणार आहे. मयत परवानाधारकाला कायदेशीर वारसा यांच्याकडे अनुज्ञप्ती बॅज नसेल तर सदर कायदेशीर वारस कल्याणकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. नोंदणी शुल्क आणि ओळखपत्र शुल्काची रक्कम पाचशे रुपये राहणार आहे. सदर नोंदणी शुल्क अर्जासोबत जमा करण्यात येणार आहे. तसेच नोंदणी शुल्क आणि ओळखपत्र शुल्काची रक्कम राज्यातील मंडळींनी निश्चित केल्याप्रमाणे असणार आहे. वार्षिक सभासद शुल्क रक्कम तीनशे रुपये राहणार आहे. तसेच वार्षिक सभासद शुल्काची रक्कम राज्यस्तरीय मंडळींनी वेगळे वेगळे निश्चित केल्याप्रमाणे असेल. ऑटो रिक्षा व मीटर टॅक्सी परवानाधारकांनी कल्याणकारी योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन प्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी केले आहे. Uttam Brahmanwade, the sting operation news, Amravati.